श्रुती, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. एक अभिनेत्री, तिथून मग निर्माती, हा सगळा प्रवास याबद्दल जाणून घेऊयाच. म्हणजे मालिकेबद्दल बोलूच, पण हे पाहून सगळ्यात आधी कसं वाटतंय हे मला जाणून घ्यायचं आहे.
खूप छान वाटतंय. म्हणजे मला मिती ग्रुपचे कौतुक करावं असं वाटतं की इतका सुंदर सोहळा आयोजित केलेला आहे आणि इतक्या संख्येने आज महिला इथे उपस्थित आहे हे बघून खूप खूप छान वाटतंय.
म्हणजे आपल्या कलाकाराला, म्हणजे सुरुवातीला आम्ही म्हणत होतो की एखाद्या कलाकाराला हाऊसफुलचा बोर्ड आणि सगळ्या खुर्च्या अशा गच्च भरलेल्या पाहायला फार आवडतात.
आणि बायकांनी भरलेल्या.
हा, आणि बायकांनी भरलेल्या. तर आता मात्र या मालिकेच्या दिशेने मी वळतोय. एक निर्माती म्हणून भूमिकन्या या मालिकेचा विषय का निवडावा असा वाटला?
सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. छान वाटतंय तुम्हाला सगळ्यांना प्रत्यक्षात भेटून आणि बघून. तुझ्या प्रश्नाचं उत्तर देते मी. जेव्हा मी निर्माती व्हायचं ठरवलं तेव्हा माझं एक उद्दिष्ट नक्की होतं की वेगवेगळे विषय प्रेक्षकांसमोर घेऊन यावे, कारण आपला टेलिव्हिजन बघणारा प्रेक्षक खूप मोठा आहे आणि जितके नवीन नवीन विषय आपण त्यांच्यापर्यंत घेऊन येतो तितकेच ते दाद देतात त्या गोष्टीचे. सो शेतकरी हा विषय मला एक्सप्लोअर करायचा होता, पण साधा नाही. मी विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एक मुलगी पण शेतकरी होऊ शकते. इनफॅक्ट आम्ही जेव्हा रिसर्च केला तेव्हा असं कळलं की अनेक मुली आता BSc agriculture करतायत, त्याच्यामध्ये शिक्षण घेत आहेत आणि पुढे शेती करण्याचं हे करिअरसुद्धा त्यांनी निवडलं आहे. फक्त एवढंच की ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं नव्हतं आणि ते पोहोचण्याचं सोनी मराठी आणि आम्ही असं एकत्र ठरवलं आणि म्हणून भूमिकन्या ही मालिका तुमच्यापर्यंत आली.
वा, क्या बात आहे. म्हणजे प्रोमोमध्ये तर आपण पाहिलं आणि सिरियलही आपण सगळेजण पाहतोय आणि सोनी मराठीशी जोडलं असताना म्हणजे सोनी मराठीची खासियत हीच आहे की वेगळे पण काहीतरी दाखवतात.
अर्थात
तिथे ते सासू सुनेचं खाष्ट भांडण वगैरे वगैरे तंटा वगैरे असं नाही.
म्हणजे हा विषयाचा जेव्हा मी विचार केला तेव्हा पहिली वाहिनी जी आमच्या डोक्यात आली ती सोनी मराठीच आली, कारण सोनी मराठी नेहमी वेगवेगळे विषय घेऊन प्रेक्षकांसमोर नक्की येते.
अगदी खरंय. मला ना ह्या सिरियलच्या प्रोसेसकडे वळायचं, म्हणजे जेव्हा कास्टिंग होत होती किंवा आता हे कॅरेक्टर्स निवडायचे आहेत, ही प्रोसेस कशी होती, काय ठरवलं होतं तेव्हा की हा कॅरेक्टर बरोबर वाटतोय किंवा हा आर्टिस्ट त्याच्यासाठी बरोबर वाटतोय, काय चाललं होतं तेव्हा निर्माती म्हणून डोक्यात?
सगळ्यात पहिलं कास्टिंग आम्ही आमचं लक्ष्मीचं केलं, कारण ती सगळ्यात महत्त्वाची पात्र आमच्या या मालिकेमध्ये आहे. आणि कास्टिंग करताना आमच्या डोक्यात हाच विचार होता की अशी एक मुलीला कास्ट करावं जिला गाव माहिती आहे, गावाचं कल्चर माहिती आहे, जिने कदाचित थोडी स्वतः शेतीसुद्धा केली असेल. आणि म्हणूनच अनुष्का बोराडे जी आमची लीड आहे लक्ष्मी, तिची निवड झाली आणि ती मंचरची आहे, त्यामुळे गावाचा बास आहे तिच्यामध्ये. तिने स्वतः शेती केलेली, त्यामुळे शेतकरी काय असतो, शेती कशी करतात, नांगर म्हणा, बैल म्हणा किंवा इक्विपमेंट जे आपण म्हणतो शेती करण्यासाठी कसे वापरतात हे सगळं तिला माहिती होतं. आणि अर्थात अभिनयामध्ये सुद्धा ती एकदम उत्तम आहे, त्यामुळे तिची निवड झाली. आणि मग हर्षवर्धन गौरव घाटणेकर हा <laughs> माझा नवरा आहे आणि he is also one of the producers of the serial. आम्ही दोघांनीही मालिका प्रोड्यूस केलेली आहे. असं करून बाकी सगळ्यांचं कास्टिंग झालं आणि भूमिकन्या ही कास्ट उभी राहिली.
क्या बात आहे. म्हणजे आपण त्या मालिकेतून हा वेगळा विषय हाताळताना तर पाहतो, त्या सगळ्याच गोष्टी आहेत, पण शेती हा विषय घेऊन तू निर्माती म्हणून उभी राहिलीस. कधी अशी वेळ आली किंवा असं वाटलं की आपल्याला शेती करायची वेळ असेल किंवा इच्छा झाली मनातून, तर आवडेल करायला?
डेफिनेटली. म्हणजे ह्याचं जेव्हा शूटिंग करत होतो आम्ही सुरुवात, जेव्हा अजून मालिका टेलिकास्ट सुरू झालं नव्हतं आणि जेव्हा शूटिंग करत होतो तेव्हा अनेक सीन आमचे शेतातले होते, शेती करण्याचे होते, जिथे मी बघत पण होते आणि त्यांना मदतही करत होती. अशी कधी वेळ आली नव्हती माझी शेती करायची, पण ही मला संधी मिळाली होती शेती करण्याची आणि ती संधी मी सोडली नाही. माझ्या युनिट बरोबर, माझ्या कास्ट अँड क्रू बरोबर मी सुद्धा थोडी शेती केली. सो ह्या पुढे सुद्धा जेव्हा केव्हा संधी मिळेल, आता तर मालिका चालूच आहे आणि शेती हा एक खूप महत्वाचा भाग आहे त्या मालिकेचा, सो करत राहील मी मध्ये मध्ये.
वा. पण अजून एक प्रश्न विचारूसा वाटतो की म्हणजे मालिका पाहताना आपल्याला फार छान वाटतं, अर्ध्या तासाची मालिका असते, त्यात मग बऱ्याच गोष्टी घडत असतात, एक एक एपिसोड नवीन नवीन येत असतात, पण निर्माती म्हणून तू काय चॅलेंजेस फेस केले आहेस जेव्हा या सिरियलची निर्मिती करायचं म्हटलंस तेव्हा?
खूप चॅलेंजेस असतात. म्हणजे आम्ही जेव्हा या सिरियलचं शूटिंग सुरू केलं ते मे महिन्यात केलं आणि खूप उन्हामध्ये हे शूटिंग सुरू केलं. आणि मला इथे माझ्या सगळ्या कलाकारांचं कौतुक करायला आवडेल, कारण एकानी हू किंवा चू न करता 38 डिग्रीजमध्ये शूट करणं, 35 डिग्रीमध्ये शूट करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि उन्हाळा संपला आणि पावसाळा सुरू झाला, आता पावसात शूट करतायत. सो I must say मला इथे माझ्या अख्ख्या कास्ट अँड क्रूचं कौतुक करायला आवडेल, कारण शूट आपण 20-25 मिनिटाचा तर एपिसोड बघतो, पण त्याच्या मागे अख्ख्या कास्ट अँड क्रूची जी मेहनत असते ती खूप जास्त असते आणि ते ह्याच्यासाठीच करतात कारण प्रेक्षकांची तेवढी दाद मिळते आणि ते जेव्हा जेव्हा मालिका बघतात त्यांचे रिव्ह्यूज, त्यांचं म्हणणं काय असतं हे आमच्यापर्यंत पोहोचतं, सोशल मीडिया थ्रू पोहोचतं. आणि नुकतंच लक्षात आलंय की भूमिकन्या ही मालिका लोकांना खूप आवडते आणि भरभरून प्रेम करतायत, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
वा. म्हणजे भूमिकन्यामध्ये निर्माती म्हणून तर तू सगळ्यांसमोर आलीस, पण एखादा कुठला असं कॅरेक्टर असेल का की भूमिकन्यामध्ये श्रुती मराठे तर ॲज अन ऍक्टर म्हणून दिसेल एखादं कधीतरी पात्र असं?
आत्ता तर नाही सांगता येणार, पण जर केला विचार तर सांगता येत नाही.
<laughs> पण श्रुतीसाठी जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत आणि मालिकेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेतच, पण जो कोणी या मंचावरती येतो किंवा या कार्यक्रमात येतो तो असे रिकाम्या हाताने जात नाही, हो की नाही सिद्धी?
<laughs> Thank you, thank you.
अगदीच अगदीच. म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वी आम्ही इथे 10 उत्तुंग व्यक्तिमत्वाचा एक सुरेख जीवन प्रवास पाहिला आणि त्यातच आता तुझ्या या कथानकाच्या या मालिकेतून तू एका भूमिकन्येचा प्रवास आमच्या समोर घेऊन येतेस आणि हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. मगाशी तू एक प्रश्न देखील विचारला होतास की टीव्हीवर काय पाहायला आवडेल आणि त्यात उत्तरही होतं की असे ज्या सक्सेस स्टोरीज किंवा अशा वेगळ्या धाटणीच्या ज्या स्टोरीज आहेत त्या आम्हाला बघायला आवडतील आणि सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवल्या होत्या इथे. आणि ती एक अशी मालिका तू घेऊन आली आहेस त्याबद्दल तुझं एक थोडंसं कौतुक आम्हाला करायचं आहे. उत्तराताईंना मी सांगेन की त्यांनी इथे मंचावर यावं.
अगदीच एक छानशी भेट आपण श्रुतीला इथे देत आहोत. मी उत्तराताईंना विनंती करेन आपण ती भेट इथे घेऊन यायची आहे. गिरनारची ही छानशी भेट आपल्यासाठी. मी माईक धरतो तोपर्यंत. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे श्रुतीसाठी.
उत्तराताई, तुम्हाला इथेच थांबायची विनंती करेल कारण आपल्या सोबत अजूनही काही कलाकार आलेले आहेत इथे. तर मी एतशा आणि अशोकना देखील विनंती करेन की त्यांनी इथे मंचावर यावं आणि तुमच्या हस्ते त्यांचा देखील सन्मान करण्यात येईल.
अगदी आणि अगदीच म्हणजे म्हणायला हरकत नाही की आज श्रुती या कार्यक्रमात आल्यानंतर खरंच या कार्यक्रमाचाही दर्जा वाढलेला आपल्याला पाहायला मिळालाय. श्रुती, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी आणि निर्माती म्हणून ही जी छान संकल्पना राबवतेस, आता कुठे सुरुवात झाली आहे, असे अनेक प्रोजेक्ट्स आम्हाला पाहण्याची नक्कीच इच्छा आहे. श्रुतीसाठी जर टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. And thank you so much Shruti, आपण आज इथे उपस्थित राहिलात, आज आपल्यासमोर होतात. Thank you so much, धन्यवाद. Thank you, thank you so much, thank you.